महावितरणच्या कर्मचाऱ्याला विद्युत खांबाला बांधून सरपंचाने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार पंधरा जून रोजी शनिवारी चंद्रपुरात उघडकीस आलाय. महावितरणच्या कर्मचाऱ्याने दिलेल्या फिर्यादीनुसार घुग्घुस पोलीस ठाण्यात सरपंचाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज परचाके असे मारहाण झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार घुग्घुस महावितरणचा कर्मचारी सूरज परचाके यांच्याकडे उसगाव आणि नकोडा या गावाचा प्रभार आहे. नेहमीप्रमाणे शनिवारी परचाके उसगावला निघाले होते. मार्गात नकोडा येथील सरपंच किरण बंदुरकर यांनी त्यांना एसीसी सिमेंट कंपनीजवळ अडवले. बंदुरकर यांनी त्यांना डीपीजवळ काम असल्याचे सांगून नकोड्याला नेले. नकोड्याला गेल्यावर त्यांनी महावितरण कर्मचारी परचाके यांना त्याच्याच दुपट्ट्याने विद्युत खांबाला बांधले. त्यानंतर गावकऱ्यांना गोळा केले. साधारणतः दोन तास त्यांनी कर्मचाऱ्याला बांधून ठेवले. यामध्ये मारहाण केल्याचे सांगितले जात आहे. घुग्घुस महावितरणचे सहाय्यक अभियंता नयन भटारकर यांना याची माहिती मिळताच भटारकर यांनी घटनास्थळी जाऊन परचाके यांना सोडवले. यानंतर महावितरण कार्यालयाचा कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठून तक्रार नोंदवली. मात्र सदर सरपंच हा भारतीय जनता पार्टीचा नेता आणि पालकमंत्र्यांचा निकटवर्ती असल्याने पोलीस गुन्हा दाखल करण्यास वेळ काढूपणा करीत होती. वरिष्ठांच्या हस्तक्षेपानंतर किरण बांदुरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मागील काही दिवसापासून नकोडा येथील विद्युत पुरवठा अनियमितपणे सुरू आहे. त्या रागातून सरपंचाने केल्याचे बोलले जात आहे. पुढील तपास घुग्घुस पोलीस करीत आहेत.
मी सात महिन्यापासून नकोडा आणि उचगावमध्ये काम करतो.
स्टार्टिंग से लेना था.
आज मी नको उचगावला जात असताना ए सी सी कंपनीजवळ मी फोनवर बोलत असताना सरपंच साहेब आले, न किरण बांदुरकर. मी म्हटलं त्यांना नकोडा जात जात आहो, न उचगावला जात आहे, मला उचगावला काम आहे. ते म्हणे का मला डी पीवर काम आहे, तुम्ही चला. तर मी तिथं गेलो, त्यांनी डी पीवर न नेता आंबेडकर चौकात नेलं मला, आंबेडकर पुतळ्याजवळ नेऊन माझ्याच दुपट्ट्यानं माझे हात बांधले खांब्याला आणि अर्धा ते पाऊण तास तसंच ठेवलं.
आज सकाळी अ, नकोडा आणि उसगाव या गावाचा काही देखभाल करण्यासाठी आणि कंप्लेंट अटेंड करण्यासाठी सूरज बंडूजी परचाके हे उसगावकडे जात असताना ए सी सी प्लांटजवळ नकोडाचे जे सरपंच आहे किरणजी बांदूरकरजी, त्यांनी त्यांना मधात थांबवून अ, नकोडामध्ये एका ट्रान्सफॉर्मरजवळ अ, काम असल्यामुळे तू आमच्यासोबत चल असं त्याला घेऊन गेले आणि नकोड्यामध्ये आंबेडकर चौक आहे तिथे त्याला अ, दोघा तिघांनी मिळून त्याला त्याच्याच दुपट्ट्यांनी पकडून अ, पोलला बांधून ठेवलं, ज्या- त्याच्या हातानुसार बांधून ठेवलं. आणि त्या दरम्यान त्यांनी मला फोन केला, मी माझ्या ऑफिसमध्ये कार्यरत असताना, की आम्ही तुमच्या लाईनमनला बांधून ठेवलं आहे. तर तुम्ही या. त्यानुसार आम्ही काही वेळेत तिथं पोचलो. त्याच्या अगोदर त्या लाईनमनला एका अनोळखी माणसाने सोडून देण्यात सोडून ठेवलेलं होतं. आता लाईनमनच्या म्हणण्यानुसार आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानुसार तिथे एफ आय आर झालेली आहे. त्यामध्ये तीनशे बेचाळीस, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे सहा, चौतीस आणि तीनशे त्रेपन्न तीनशे त्रेपन्न ही वाढीव कलम टाकण्यात आली आहे आणि पुढील तपास घुग्घुस पोलीस स्टेशन करून राहिले.
किंवा काही सरकारी नियमानुसार जर काही होत नसला तर नकोड्याचा कारभार आम्ही कुणी बी लाईनमन सांभाळणार नाही. त्यामुळे जर का नकोडा गाव याच्या पुढं अंधारात जर राहिला त्याची जिम्मेदारी आम्ही लाईन स्टाफ घेणार नाही. ते इंजिनियर किंवा एक्झिक्युटिव्ह हे स्वतः सांभाळून घेणार. त्यामुळे आम्ही याच्या पुढं नकोड्याचा कारभार सांभाळणार नाही. जोपर्यंत त्या व्यक्तीला अटक होत नाही किंवा त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही नकोड्याचा कारभार सांभाळणार नाही.